दिवाळीच्या फराळासाठी अनारशांपाठोपाठ तयारी करावी लागते ती म्हणजे भाजणीची. कारण दिवाळीमध्ये भाजणीचे दोन पदार्थ असतात, ते म्हणजे पारंपरिक पद्धतीची कडबोळी आणि पारंपरिक पद्धतीची चकली. यापैकी आज आपण पारंपरिक पद्धतीच्या कडबोळीच्या भाजणीची रेसिपी पाहणार आहोत. मिश्रधान्य, मिश्र कडधान्य, मिश्र डाळी यासारखे जवळजवळ 18 जिन्नस वापरून ही कडबोळीची भाजणी केली जाते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित. काळाच्या ओघात विस्मृतीत जाऊ लागलेला महाराष्ट्रीय खाद्य परंपरेतील एक महत्त्वाचा पारंपरिक पौष्टिक पदार्थ कडबोळीची खमंग भाजणी. पारंपरिक पद्धतीची खमंग खुसखुशीत कडबोळी करण्यासाठी प्रथम आपल्याला कडबोळीची भाजणी तयार करावी लागेल. ती कशी करायची ते प्रथम आपण पाहूया. कडबोळीची भाजणी करण्यासाठी आपल्याला धान्य, कडधान्य, डाळी, मसाले असे सगळे मिळून जवळपास 18 ते 20 इतके जिन्नस लागणार आहेत. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला तांदूळ सोडून प्रत्येकी पाव पाव वाटी घ्यायचे आहेत. वजनानं म्हणाल तर 30-30 ग्रॅम. यामध्ये पाव वाटी गहू, पाव वाटी ज्वारी, पाव वाटी बाजरी, पाव वाटी नाचणी ही झाली धान्य. आता कडधान्यांमध्ये पाव वाटी हरभरा, पाव वाटी मटकी, पाव वाटी वाटाणा, पाव वाटी हिरवे मूग, पाव वाटी हुलगे म्हणजेच कुळीथ, पाव वाटी सोयाबीन, पाव वाटी मसूर, पाव वाटी हरभरा डाळ, पाव वाटी उडीद छिलका, पाव वाटी साबुदाणा, 1 वाटी पोहे, 1 वाटी धने, पाव वाटी जिरे आणि अगदी एक छोटा चमचा भरून आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहेत. कडबोळीला खरी चव येते ना ती या मेथी दाण्यांमुळेच. आता ही सगळी धान्य, कडधान्य, डाळी यांचं सगळ्यांचं मिळून वजन जवळजवळ 500 ग्रॅम इतकं म्हणजे अर्धा किलो इतकं. आता ही धान्य, कडधान्य आणि डाळी यांच्या वजना इतकाच आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे. मी इथे डॅश म्हणजे जनता तांदळाचा वापर केला आहे, म्हणजे आपण इडली करण्यासाठी जो तांदूळ वापरतो ना तो मी इथे वापरला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता, फक्त तो जुना आणि जाड असायला हवा. म्हणजे ज्या तांदळाचा भात अगदी मोकळा फडफडीत होतो ना तो तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तुम्ही रेशनिंगचा तांदूळ वापरला तरी काहीच हरकत नाही. हे सगळे जिन्नस आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचेच आहेत. शिवाय एक सुती कापड ओलं करायचं, ते घट्ट पिळायचं आणि या कापडानं आपल्याला प्रत्येक जिन्नस पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना लावलेली सगळी केमिकल निघून जातील. तुम्हाला हवं असेल तर हे सगळे जिन्नस तुम्ही पाण्यानं स्वच्छ धुवून ते सुकून घेऊ शकता, परंतु त्यासाठी खूप कालावधी लागतो आणि तसे धुण्याची काहीच गरज नाही आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला खरपूस खमंग भाजून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला एक जाड लोखंडाचा तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपल्याला सर्वप्रथम यामध्ये मोठमोठे म्हणजे जाड जाड जिन्नस भाजायला सुरुवात करायची आहे. यामध्ये हरभरा, सोयाबीन आणि वाटाणा आपल्याला भाजायला सुरुवात करायची आहे. आणि लक्षात ठेवा, हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. सोयाबीन नाही वापरला तरी सुद्धा चालणार आहे आणि पिवळ्या हरभऱ्याऐवजी तुम्ही हिरवा हरभरा देखील वापरू शकता आणि हिरव्या वाटाण्याऐवजी पिवळा वाटाणा देखील वापरू शकता किंवा दोन्ही प्रकारचे हरभरे, दोन्ही प्रकारचे वाटाणे देखील वापरू शकता. सुरुवातीची 2 मिनिटं मंद आचेवर हे जिन्नस भाजत आले की यामध्ये आपल्याला हरभरा डाळ घालायची आणि ही हरभरा डाळ देखील आपल्याला याबरोबर पुढची 2-3 मिनिटं भाजून घ्यायची आहे.
तुमच्याकडे कोणत्याच प्रकारचा हरभरा उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही पूर्णपणे हरभरा डाळ देखील वापरू शकता. हे पहा, 4-5 मिनटं मंद आचेवर एकसारखं भाजल्यानंतर या सगळ्या कडधान्यांचा रंग बदललेला आहे आणि दरवळही पसरतोय. याचा अर्थ आपले सगळे जिन्नस भाजून झालेत. आता आपल्याला हे सगळे जिन्नस एका परातीत काढून घ्यायचे आहेत, परंतु परातीमध्ये आपल्याला डायरेक्ट काढायचे नाही आहेत, तर परातीमध्ये आधी एक सुती कापड अंथरून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला हे सगळे जिन्नस काढून घ्यायचे आहेत. जर परातीमध्ये किंवा ताटामध्ये डायरेक्ट आपण हे सगळे जिन्नस काढले ना तर त्यांना वाफ धरते आणि पाणी सुटतं. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला मसूर, हिरवे मूग, कुळीथ म्हणजेच हुलगे आणि मटकी भाजायला सुरुवात करायची आहे. पहिले आपले सगळे जिन्नस जाड जाड आणि मोठमोठे होते म्हणून त्यांना भाजण्यासाठी आपल्याला 4-5 मिनटं लागली, परंतु हे जिन्नस अगदी 2 मिनिटांमध्येच भाजून होतात. हे पहा, आपल्या सगळ्या जिन्नसांना रंग बदलायला सुरुवात केलेली आहे आणि दरवळी पसरला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि आपला उडीद छिलका भाजायचा राहिला आहे तो देखील घालायचा आहे. हे सगळे जिन्नस देखील आपल्याला मंद आचेवरच एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगतो. कडबोळी जरी पारंपरिक पदार्थ असला ना तरी त्याचं खास असं काही ठरलेले जिन्नस नसतात, म्हणजे प्रमाणही थोडंसं इकडे तिकडे झालं तरी चालू शकतं. तुम्ही म्हणाल असं कसं, तर ऐका. फार पूर्वीच्या काही महिला वर्ग घरातच दळण कांडण करत असे आणि या दळण कांडणामध्ये धान्य, कडधान्य, डाळी सांडत असत, मिक्स होत असत. आणि मग आता या मिक्स झालेल्या धान्यांचं काय करायचं, तर ती सगळी मिक्स झालेली धान्य, कडधान्य, डाळी दळून त्यांचं पीठ तयार केलं जाई आणि त्यापासून कडीसारख्या किंवा भुईचक्रासारख्या आकाराची कडबोळी केली जाई, कारण त्यावेळी सोऱ्यासारखं साधन उपलब्धच नव्हतं. आहे की नाही मजेशीर? हे सगळे जिन्नस देखील भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला तांदूळ भाजायला सुरुवात करायची आहे. तांदळाचं प्रमाण जास्त आहे म्हणून सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला तांदूळ मोठ्या आचेवरच भाजायचा आहे. नंतर मात्र गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. तांदूळ जसजसा भाजला जातो तसतसा तो थोडासा फुलायला लागतो आणि पांढरट दिसायला लागतो. याआधीचे सगळे जिन्नस अगदी थोडे थोडे होते म्हणून ते लवकर भाजून झालेत, परंतु तांदळाचं प्रमाण जास्त असल्यानं ते भाजायला थोडासा वेळ जातो. आणि तांदूळ अगदी मंद आचेवरच भाजायला हवेत असं काही नाही, मधून मधून थोडा थोडा गॅस मोठा केला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त करपू मात्र अजिबात द्यायचे नाही आहेत. आणि हो, तांदळाच्या बाबतीत एक गोष्ट सांगायची राहून गेली. तुम्ही कोणताही तांदूळ वापरा, परंतु इंद्रायणीसारखा तांदूळ अजिबात वापरायचा नाही, कारण तो चिकट चिवट असतो. हे पहा, 5 ते 6 मिनटं एकसारखं भाजल्यानंतर तांदळाचा रंग हलकासा गुलाबी दिसायला लागलेला आहे. याचा अर्थ आपला तांदूळ भाजून झाला आहे. आता तांदूळ देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपली सगळी धान्य, कडधान्य, डाळी भाजून झालेली आहेत. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला सुरुवातीला धने भाजायला सुरुवात करायची आहे. 1 मिनिट धने भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे आणि मेथी दाणे घालायचे आहेत आणि हे जिरे मेथी दाणे आपल्याला धन्यांबरोबर 1 मिनिट भाजून घ्यायचे आहेत.
1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे, परंतु आपला तवा अजूनही चांगलाच गरम आहे, म्हणून आपल्याला हे सगळे जिन्नस पुढचा 1 मिनिट असे एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील, करपणार नाही. गॅस चालू असताना आपण हे सगळे जिन्नस भाजले ना तर ते लगेचच करपतील, म्हणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यावर देखील आपल्याला 1 मिनिट हे जिन्नस भाजतच राहायचं आहे. आता हे सगळे भाजलेले मसाले देखील आपल्याला आपण भाजून घेतलेले धान्य, कडधान्य आणि डाळी यांच्यावर घालायचे आहेत आणि उलटण्यानं ते मिक्स करायचे आहेत, कारण आपले सगळे जिन्नस अजूनही गरम आहेत. तसं पाहिलं गेलं तर आत्तापर्यंत आपण एवढे सगळे जे जिन्नस भाजलेत ना, हीच खरी कडबोळीची पारंपरिक भाजणी आहे. आणि पारंपरिक कडबोळी काय अगदी खुसखुशीत कुरकुरीत नसते, थोडीशी मऊसरच असते, जी लोण्याबरोबर खाल्ली जात असते. ती खूप चविष्ट तर लागतेच, परंतु हल्ली काय आता कोणी अशी लूज पडलेली कडबोळी खाणार नाही आणि ती दीर्घकाळ टिकणारही नाही. म्हणून कडबोळी कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला आपण 2 वाढीव जिन्नस घालतोय, ते म्हणजे साबुदाणा आणि पोहे. आता पुन्हा गॅस चालू करायचा आहे, तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आपल्याला फक्त 1 मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा 1 मिनिट भाजून झाला की यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि पुढचा 1 मिनिट हे पोहे आपल्याला मंद आचेवर एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपला साबुदाणा तडतडायला सुरुवात झाली, पोहे देखील पूर्णपणे उमललेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला आपण मिक्स केलेल्या भाजणीवर काढून घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही जिन्नस देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स केल्यानंतर ही भाजणी आपल्याला पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. भाजणी पूर्णपणे थंड झाली की ती आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायची आणि गिरणीमधून दळून आणायची. परंतु ही भाजणी आपल्याला खूप बारीक दळायची नाही आहे, म्हणजे गव्हाच्या पिठासारखी दळायची नाही आहे, तर भाकरीच्या पिठासारखी दळून आणायची आहे. हे पहा, आपल्या भाजणीचं वजन 1 किलो 80 ग्रॅम इतकं भरलं आहे. गिरणीमधून कोणतंही दळण दळून आणल्यानंतर एका किलोमागे साधारण 80 ग्रॅम इतकं पीठ कमी येतं, म्हणजे आपलं भाजणीचं पीठ बरोबर 1 किलो भरणार आहे. आणि गिरणीत गेल्यावर एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, चकलीची किंवा कडबोळीची भाजणी आपल्याला चकलीच्या किंवा कडबोळीच्या भाजणीवर दळून आणायची, नाहीतर मग थालीपीठाची भाजणी किंवा हरभरा डाळीवर दळायची. आणखीन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, जेव्हा ही भाजणी आपण गिरणीत दळायला देतो ना, तेव्हा स्वतः उभं राहून लक्षपूर्वक आपल्याला ही भाजणी दळून आणायची आहे. म्हणजे भाजणी आपण गिरणीत दळायला दिली आहे, घरी निघून आलो आणि मग नंतर आणणार आहोत असं करायचं नाही. किंवा मग तुमचा मिक्सर चांगला असेल तर मिक्सरवर बारीक करा, परंतु बारीक केल्यानंतर सुजीच्या चाळणीनं म्हणजे मैद्याच्या चाळणीनं चाळून घ्यायचं, अगदी बारीक छिद्राच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. भाजणी करताना जर तुमच्याकडे यामधला एखाद दुसरा जिन्नस नसला तरी काहीच हरकत नाही. समजा उडीद छिलका नाही आहे परंतु उडदाची डाळ आहे, मग उडदाची डाळ वापरा, किंवा हिरवे मूग नसतील तर मुगाची डाळ वापरा. ज्याचं कडधान्य उपलब्ध नसेल त्याची डाळ वापरा आणि डाळ उपलब्ध नसेल तर मग त्याचं कडधान्य वापरा. थोडक्यात सगळे जिन्नस नाही आहेत म्हणून कडबोळी करायची नाही असं करू नका.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कडबोळीची भाजणी तयार करून ठेवा. मग त्यापासून आपण कडबोळी कशी करायची ते पाहूया. आत्ता जर आपण कडबोळीची रेसिपी पाहिली ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.